तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. जय जय राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण हरी जय जय राम.
जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम.
सर्वांना एक सूचना आहे, जे पंक्ती चालू आहे फराळाच्या पंक्ती त्या सध्या बंद करा. आता सर्व वारकऱ्यांना भक्तांना सांगा की कार्यक्रमाला जा, कीर्तनाला. कार्यक्रम संपल्यानंतर उजूक फराळाची पंगत सुरू होणार आहे. मी सर्व किचनमधल्या सर्व भक्तांना तरुणांना विनंती आहे की पंक्ती बंद करा आता.
भक्ती तो कठीण सोळावरील पोळी, भक्ती तो कठीण सोळावरील पोळी, भक्ती तो कठीण सोळावरील पोळी, भक्ती तो कठीण सोळावरील पोळी.
भक्ती तो कठीण सोळावरील पोळी, भक्ती तो कठीण सोळावरील पोळी, भक्ती तो कठीण सोळावरील पोळी, भक्ती तो कठीण सोळावरील पोळी,
भक्ती तो कठीण सोळावरील पोळी, भक्ती तो कठीण सोळावरील पोळी, भक्ती तो कठीण सोळावरील पोळी.